शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि आजचं लोडिंग जे चालले हे जालना अंबडसाठी, अंबड तालुक्यामध्ये सौ अर्चना रमेश जोगदंड सर, रमेश जोगदंड सरांनी आपली जी भालगाव शिवार तालुका अंबड जालन्यासाठी जी रोपं बुकिंग केलेली आहेत, बुटकी लोटन जात मलेशियन डॉर्फ, ज्याला आपल्याला लावल्यापासून अगदी दीड ते दोन वर्षात फळधारणा चालू होत्या. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. पूर्ण रोपं सिलेक्शन करून जी चांगली रोपं आहेत ती दिली जातात. बघू शकतोय अशा प्रकारची ही जी रोपं आहेत मलेशियन डॉर्फ नारळ खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. महाराष्ट्रात असे आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. असं खात्रीशीर रोप सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन अनुदानला बिल. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. लांजामध्ये बत्तीस एकर नर्सरी आहे. अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोप एक हजार रुपयाने घरपोच येते. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. महाराष्ट्रात अशा पाचशे बागा नारळ लागलेले आहेत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.